गाईस नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर अशी या पद्धतीने कारल्याची भाजी कापून घेतलेली आहे, असे पीस करून घेतलेले आहे, 2 पीस असे करून घेतलेले आहेत आणि त्याला मीठ लावून अगोदर ठेवलेलं होतं. तर असे हे करून घेतलेले आहेत. तर बाकी लागणार आहे टमॅटो, कांदा आणि खोबरं, ओलं खोबरं, ते मसाल्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर आलं लसूणची पेस्ट आणि बाकी मसाल्यामध्ये लाल तिखट मसाला, हळदी, गरम मसाला आणि मीठ आणि ही आहे हिंग पावडर. तर हे हिंग पावडरसुद्धा घेतलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करते. आता हे टोमॅटो, कांदा आणि नारियल हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. दुसरी वस्तू ॲड केलेली म्हणजे जिरं आणि कस्तुरी मेथी. आता इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. आता यामध्ये तेल घातलेलं आहे. आता जिरं घालायचं आहे, त्यानंतर कांदा. आता यामध्ये घातला आहे कढीपत्ता आणि त्यानंतर हिंग पावडर घालायचे. आता यामध्ये घालते आलं लसूणची पेस्ट. ही आलं लसूणची पेस्ट घालायची. असं छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये घालते लाल तिखट मसाला आणि त्यानंतर हळदी आणि बाकी सर्व मीठ आणि गरम गरम मसाला. आता यामध्ये घालायचं वाटलेलं टमाटर आणि ओलं खोबरं. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं मसाला. आता मसाला इथे थोडा वेळ शिजवायला ठेवते. भेटते तुम्हाला 5-10 मिनिटानंतर. आता बघूया मसाला झालाय की नाही. वाव, छानपैकी असं झालेलं आहे मसाला, तेलसुद्धा सुटलेलं आहे. असंच मसाला बनवून घ्यायचं. एकदम झटपट बनणारी टिफिनसाठी कारल्याची भाजी आहे. आता यामध्ये घालते कस्तुरी मेथी. आता यामध्ये घालायचं आहे कारलं.
तर कारले व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. असं व्यवस्थित त्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं कारल्याला. खूप छान टेस्टी बनते भाजी. आता यामध्ये जे वाटलेलं मसाला होता त्याचं पाणी आहे, तर ते थोडं यामध्ये घालते. जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे. आता हे छानपैकी असे परतून घेतलेलं आहे. आता याला 2 शिट्टी द्यायला ठेवायचे, जास्त शिट्टी द्यायची नाही, 2 शिट्टी द्यायचे. आता तुम्हाला मी 5 मिनिटांमध्ये भेटते. आता उघडून बघते झालं आहे की नाही कुकर झालेलं आहे. तसं छानपैकी झालेली आहे कारल्याची भाजी. असे छानपैकी शिजलेली आहे कारल्याची भाजी. शिजले की नाही बघूया. शिजलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालते. असे एकदम झटपट बनलेली आहे कारल्याची भाजी. टिफिनला अशीच बनवून द्यायची. आता हे झालेली आहे. आता तुम्हाला काढून दाखवते कशी आहे झालेली. तशी छानपैकी झालेली आहे मसालेवाली कारल्याची भाजी. तर गाईज, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.